राहिली सगळे सोयरेच, त्याची छाननीच व्हायना आणखी. छाननी हा हरकती आलेल्या आहेत ना, त्याची छाननी व्हायना. त्याच्यासाठी किती दिवस मागितले?
8 लाख हरकत.
8 लाख हरकती आल्या, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा.
थोडा वेळ लागेल त्याला स्क्रुटनी करायला जरा. 8 लाख हरकत.
8 लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. ए पोरं ऐका,
व्यक्त करतात.
ते अद्वितीय असं यश आहे. मराठवाड्यातल्या गॅझेट नोंदी हा पश्चिम महाराष्ट्राचाही विषय आहे आपल्या याच्यामध्ये, पण ड्राफ्टच्या अनुषंगाने हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी असलेल्या मराठवाड्यातल्या सर्व लोकांना त्यांच्या कुळातील व नातेसंबंधातील सर्व लोकांना या GRच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र मिळायला मदत होणार आहे. सर्वांना अभिनंदन. जय जिजाऊ, जय शिवराय.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा. जर काही राहिलंच तर मग आज शब्द आहे तुम्हाला, जीवा जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? किती दिवसापासून सुरू होणे वाटप, आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहिती.
आता GR आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या GR issue होऊन जाईल. आता काढला मी GR, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या 1-2 दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन,
हे म्हणते 2 दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅझेटनुसार. मी म्हणतो 8 दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ. मग ज्याला पाहिजे तो अर्ज करेल ते.
हा जमला ना? जमला ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काही अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले आहेत. ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना? आता काय ताण नाही ना? हा म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा नसता मी विखे पाटील साहेबाच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असतं रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
JarangePatil,
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण आहे.
जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
देत नाही.